नमस्कार मित्रांनो, एक गिधाडांचा थवा होता. त्यात लहान मोठी शक्तिशाली आणि अनुभवी गिधाडं होती. दूर आकाशात भरारी घेणं, उंच आकाशातून आपली शिकार शोधून त्याला भक्ष्य करणं असं त्यांचं जीवन चाललं होतं. एके दिवशी ही गिधाडं उडता उडता समुद्रातील एका बेटावर उतरली. बेटावर पोहोचल्यावर गिधाडांचं लक्ष किनाऱ्यावरील मोठमोठ्या खेकड्यांकडे गेलं. इथं तर अन्नाची आयतीच सोय होती. नजर फिरवावी तिकडे छोटे मोठे बेडूक, खेकडे आणि मासे. भरपूर आणि सहज उपलब्ध होईल असं अन्न पाहून गिधाडांना भलताच आनंद झाला. त्यात सर्वात खास बाब म्हणजे बेटावर हिंस्त्र शिकारी जनावरही नव्हती. या बेटावर कसलाच धोका नव्हता, ना कसली भीती ना कसली चिंता. शिकार करणं एवढं सोपं होतं की इथे उडायचीही गरज नव्हती. सहजपणे काही वेळातच पोट भरेल अशी परिस्थिती. एकूण काय तर सगळीकडे आनंदी आनंद. सर्व गिधाडांनी दोन दिवस असेच त्या बेटावर आनंदात घालवले. एवढ्या सोप्या पद्धतीने जेवणाची सोय होत आहे, कसला त्रास नाही, धोका नाही या बाबीचा गिधाडांनी विचार केला. जगण्यासाठी हेच बेट फार योग्य आहे असा त्यांनी निष्कर्ष काढला. मेहनतीशिवाय इथं सगळंच मिळतंय, इथेच राहूया असं त्यांनी ठरवलं. शिकारीची चिंता नाही आणि हल्ल्याची भीती नाही. गिधाडांनी त्या बेटावर राहायचा निर्णय घेतला. दिवस असेच जात होते. दिवसामागून दिवस जात गेले, आठवडे संपले आणि आठवडे महिन्यात बदलत गेले. सर्व काही आनंदाने चाललं होतं. आता कोणतंही गिधाड उडत नव्हतं. शिकार करण्याचा सराव करण्याचीही कोणी तसदी घेत नव्हतं. उडणं, शिकारीचा सराव त्यांनी सोडून दिला. हळूहळू त्यांची उडण्याची क्षमता कमी होत गेली. पंखातलं बळ कमी होत गेलं. पंजातील शक्तीही कमी झाली आणि नखं पूर्वीसारखी तीक्ष्ण राहिली नाही. सहज मिळणारं पोटभर अन्न खाऊन त्यांची शरीरंसुद्धा काहीशी लठ्ठ होत गेली. या परिस्थितीचा एका वृद्ध गिधाडाने अभ्यास केला. त्याला या प्रकाराची चिंता झाली. त्याने सर्वांना सांगितलं, आपल्याला परत निघायला पाहिजे. हे बेट, ही जागा आपल्याला आराम जरूर देत आहे, पण त्याचबरोबर आम्हाला शक्तिहीन बनवत आहे. अचानक कोणताही धोका आल्यास आपल्याला लढता येणार नाही, तेवढी आपली क्षमता राहणार नाही. पण बाकीच्या गिधाडांनी म्हाताऱ्या गिधाडाच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केला. म्हणाले, तुम्ही जुन्या विचाराचे, जीवन एवढं आरामात चाललंय, जीवनाचा आनंद तर इथेच आहे, तो का म्हणून सोडायचा? आम्ही इथेच राहू, खाऊ पिऊ, मस्तीत जगू. म्हाताऱ्या गिधाडानं त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला.
मात्र त्यांचं म्हणणं कुणीच ऐकलं नाही. शेवटी म्हाताऱ्या गिधाडाने आपले पंख पसरले आणि एकटाच समुद्रापार उडून गेला. असेच दिवस जात होते. वर्ष उलटून गेलं आणि अचानक एके दिवशी तो म्हातारा गिधाड उडत उडत त्या बेटावर पुन्हा आला. मात्र पाहतो तर काय, तिथली परिस्थिती खूप भयानक होती. कित्येक गिधाडं मरून पडली होती. त्यांचे सापळे, हाडं, विखुरलेले पंख, सगळीकडे हाहाकार. काही गिधाडं जखमी आणि भिवून लपून बसली होती. म्हाताऱ्या गिधाडानं एका जखमी गिधाडाजवळ जाऊन विचारपूस केली. जखमी गिधाड म्हणाला, तुम्ही बेट सोडून गेल्यावर सर्व काही सुखरूप चाललं होतं, पण अचानक काही दिवसापूर्वी या बेटावर एक भलं मोठं जहाज आलं. जहाज किनाऱ्यावर लागलं आणि त्या जहाजातून अनेक बिबटे या बेटावर सोडण्यात आले. अचानक आलेला हा धोका आम्ही ओळखला, मात्र लठ्ठ देह आणि कमजोर झालेल्या पंखामुळे आम्ही उडू शकलो नाही. बिबट्यांशी लढण्याची शक्ती तर आमच्या पंजात नव्हतीच. एक एक करून अनेक गिधाडांवर बिबट्यांचे हल्ले चालू राहिले. आम्ही ज्याला आराम देणारं स्वर्गासारखं जीवन समजत होतो त्यानेच आम्हाला नरक यातना दाखवून दिल्या. मित्रांनो, सहज मेहनतीशिवाय मिळणाऱ्या गोष्टी सुरुवातीला चांगल्या वाटतात, मात्र आपण मेहनत सोडून दिली तर मात्र तीच परिस्थिती आपल्यासाठी अचानक येणाऱ्या धोक्यांना तोंड देण्यास लायक ठेवत नाही. आव्हानं त्रासदायक वाटतात खरी, मात्र आव्हानं पेलणारेच जीवनात अधिक शक्तिशाली, अधिक प्रभावशाली होऊन चमकतात. त्यामुळे कम्फर्ट झोनमध्ये आरामात लोळत पडायचं नाही. कम्फर्ट झोनमध्ये सुद्धा आपल्या कौशल्याला धार देत राहायची. स्थिर असलेलं पाणीसुद्धा सडून जातं. त्यामुळे जीवनात परिवर्तन असेल तरच प्रगती होईल. परिवर्तन संसाराचा नियम आहे, हे विसरायचं नाही. गोष्ट आवडल्यास लाईक व कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मोटिवेशनल मराठी गोष्टींसाठी सक्सेस मॅग्नेट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.